कॉंग्रॅच्युलेशन्स टू दिव्या देशमुख असं ट्विट भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी केलं. मोदींनी जिचं अभिनंदन केलं ती मराठमोळी दिव्या देशमुख ही नागपूरची आहे. दिव्या चेस प्लेअर आहे. नुकतंच दिव्याने लंडनमधील वर्ल्ड टीम ब्लिट्झ चॅम्पियनशिपमध्ये ब्लिट्झ सेमीफायनलच्या दुसऱ्या टप्प्यात जागतिक क्रमवारीत असलेल्या पहिल्या क्रमांकाची खेळाडू हो यिफान हिला पराभूत करण्याचा पराक्रम रचलाय, अशी पोस्ट मोदींनी केली आहे. दिव्याने तिच्या करिअरमध्ये खूप यश मिळवलंय. ती वयाच्या सहाव्या वर्षापासून बुद्धिबळाचं ट्रेनिंग घेते. खरं तर दिव्याने बॅडमिंटनपटू व्हावं ही अशी तिच्या आई वडिलांची इच्छा होती, पण उंची कमी असल्यामुळे तिने बुद्धिबळाकडे वळण्याचा निर्णय घेतला. दिव्याचे वडील छंद म्हणून बुद्धिबळ खेळायचे. तीच आवड दिव्यामध्येही आली आणि याच खेळात तिने आपलं करिअर बनवलं. सर्वात कमी वयात वुमन फिडे मास्टर बनली होती. वयाच्या सातव्या वर्षी आयुष्यातील पहिली राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा आणि त्यानंतर एशियन स्कूल चॅम्पियनशिप स्पर्धेचे विजेतेपद मिळवणारी दिव्या देशमुख. दोन हजार बारा मध्ये दिव्याने ही कामगिरी केली होती. दिव्याने वेलम्मल आंतरराष्ट्रीय महिला राऊंड रॉबिन स्पर्धा आणि एरोफ्लोट ओपन दोन हजार एकोणवीस मध्ये पहिले दोन डब्ल्यू जी एम निकष मिळवले होते. तिने तिचा दुसरा I am निकष गाठल्यानं तिने स्वतःचं भारताच्या ग्रँडमास्टरच्या लिस्टमध्ये वंडर गर्ल म्हणून स्वतःचं नाव नोंदवलं आहे. तिने दोन हजार बावीस मध्ये महिला बुद्धिबळ स्पर्धेत विजेतापद पटकावले आणि त्यानंतर पुढील वर्षी आशियाई स्पर्धेचे विजेतापद पटकावले. आज दिव्या बुद्धिबळातली आंतरराष्ट्रीय ग्रँडमास्टर बनली आहे. त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये भारताच्या महिला संघानेही बुद्धिबळ ऑलिम्पियाड स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले. ग्रँडमास्टर दिव्या देशमुखच्या बळावर भारताने चेस ऑलिम्पियाडमध्ये सुद्धा सुवर्णपदक जिंकलं आणि बुद्धिबळ स्पर्धेत भारताने इतिहास रचला.